माननीय uddhav thackeray साहेबांनी असतील किंवा sharad pawar साहेबांनी त्या संदर्भात वारंवार आपल्या भूमिका स्पष्ट केल्या आहेत. आज सत्तेवरती गेल्या दहा ते अकरा वर्षापासून त्याच्या आधी आपण आहात, आपल्या अध्यक्षतेखाली समिती आहे. केंद्रामध्ये दहा वर्ष narendra modi आहेत, हा केंद्राच्या अखत्यारीतला विषय आहे मोठ्या प्रमाणात. narendra modi काय करतायत? आश्वासनं देत फिरतायत, लोकांना टोप्या घालत फिरतायत. devendra fadnavis नाही म्हटलं तरी पाच वर्षापेक्षा जास्त काळ मुख्यमंत्री आहेत ना. तुम्ही प्रत्येक वेळा दुसऱ्यावरती, म्हणजे हे खापर तुम्ही पंडित नेहरूंवरती पण फोडू शकत नाही.
आणि आता जाऊयात nagpurात. तिथं आज राष्ट्रीय ओबीसी महासंघाची बैठक पार पडली. त्यात ओबीसी आरक्षणाच्या संरक्षणासाठी महासंघानं साखळी उपोषणाचा निर्धार केलाय. राज्य सरकारनं ठोस आश्वासन दिल्याशिवाय बेमुदत साखळी उपोषण सोडणार नाही, असा निश्चय राष्ट्रीय ओबीसी महासंघाने आज केला. ओबीसी प्रवर्गामध्ये आधीच साडेतीनशे जाती आहेत, त्यात आता मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण शक्य नाही, अशी भूमिका ओबीसी महासंघानं घेतली आहे. nagpurातल्या संविधान चौकामध्ये शनिवारपासून उपोषणाला सुरुवात करू, असंही त्यांनी जाहीर करून टाकलंय. दुसरीकडे पुण्यातही ओबीसी नेते आक्रमक झाले होते. pune पिंपरी चिंचवड महापालिका, pune जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यामध्ये ओबीसी आरक्षित जागांपैकी जवळपास पन्नास टक्के जागा कुणबी समाजाकडे जातात, असा दावा करत ओबीसी कार्यकर्त्यांनी आज ओबीसी नेत्यांकडे महत्वाची मागणी केली. ती म्हणजे आगामी निवडणुकांमध्ये कुणबी आणि मराठा कुणबी यांना ओबीसी यादीतून वगळण्याची. खरं तर गेल्या वेळी मनोज जरांगे पाटलांनी उपोषणं केली तेव्हा राज्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष पेटला होता. दोन्ही समाजांकडनं आंदोलनं, मोर्चे, उपोषणही maharashtraनं पाहिली होती आणि आताही राष्ट्रीय ओबीसी महासंघानं तशीच भूमिका घेतली आहे. किंबहुना त्यांनी घोषणाही केली आहे, त्यामुळे राज्य सरकारची डोकेदुखी आणखीन वाढू शकते.
ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही आणि ज्यांच्याकडे पुरावे नाही त्याला कुणब्यांची प्रमाणपत्र देणार नाही. या बाबीवरती, या आश्वासनावरती आताचं जे सरकार आहे त्याच्यावरती पुन्हा एकदा त्यांनी शिक्कामोर्तब करावं आणि आम्हाला विश्वास द्यावा की आम्ही भविष्यात सुद्धा याला धक्का लागू देणार नाही, हे त्यांच्या नजरेत आणून देण्याकरिता आणि त्यांच्याकडनं एकदा पुन्हा त्याच मागणीवरती शिक्कामोर्तब करण्याकरिता आम्ही हे आंदोलनाची nagpur येथून सुरुवात करत आहोत. पुढे हे आंदोलन असं जिल्ह्या जिल्ह्यामध्ये पसरत जाईल आणि मग वेळ आली तर आम्ही सुद्धा मुंबईकडे एक दिवस कूच करू.
आणि मनोज जरांगेंच्या ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मागणीच्या विरोधात ओबीसी महासंघ असा आक्रमक झालाय. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री devendra fadnaviसांनीही मोठं वक्तव्य केलंय. मराठा आणि ओबीसी दोन्ही समाजाचा हिताचा विचार शासन करेल, कुणावर अन्याय करून कुणाला काही देणार नाही, अशी भूमिका मराठा आरक्षण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली आहे.
दोन्ही समाजाला माझी विनंती आहे की शासन दोन्ही समाजाच्या हिताचा विचार करेल. कुठल्याही समाजाला दुसऱ्या समाजासमोर आणण्याचा शासनाचा हेतू नाही. त्यामुळे कोणावर अन्याय करून कोणाला देण्याचा प्रश्न नाही आहे. दोघांचेही प्रश्न आम्ही सोडवणार आहोत. त्यामुळे ओबीसी समाजानेही हे लक्षात ठेवावं की कुठेही त्यांच्यावर अन्याय आम्ही होऊ देणार नाही आणि मराठा समाजाने हे लक्षात घ्यावं की आम्हीच सोडवले आहेत सगळे प्रश्न, दुसरे कोणी सोडवले आहेत? सांगावं कोणी सोडवलेले आहेत? मराठा समाजाचे प्रश्न आमच्या सरकारशिवाय, म्हणजे मी मुख्यमंत्री असताना, शिंदेजी मुख्यमंत्री असताना तेव्हाच सुटले आहेत, बाकी कधी सुटले प्रश्न? आणि आम्हीच सोडवणार आहोत.